नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभहस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे ते लोकनेते, देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं व्यासपीठावर आगमन होते. एका जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी आदरणीय साहेबांचं स्वागत करूया. या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा गौरव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. ज्येष्ठ समाजवादी नेते रावसाहेब अण्णा पवार यांच्या 81व्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं संपन्न होणार हा दैदिप्यमान गौरवशाली सोहळा ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे ते आदरणीय साहेबांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर व्यासपीठावर विराजमान असलेल्या मान्यवरांमध्ये माजी आमदार, ज्येष्ठ नेते सन्माननीय डॉक्टर कुमारभाऊ सप्तर्षी याही मान्यवरांचं, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर साहेब यांच्यासह मान्यवरांचं सगळ्यांच्या सहर्ष स्वागत करूया आणि कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आमच्या गुरुकुलमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींच्या स्वागत गीतानं करूया. प्रार्थना सादर करतायत, हीच आमची प्रार्थना.
Hello, hello, check, check.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. एकनिष्ठ. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना.
या होत्या आमच्या गुरुकुल अकॅडमीच्या अर्थात टिळेकर सरांचा हा चमू. त्यांना मार्गदर्शन केलं होतं होले मॅडम. एकदा जोरदार टाळ्या स्वागत गीतासाठी, प्रार्थनेसाठी. यानंतर या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती करतो जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य आणि गौरव समितीचे सदस्य आदरणीय सुदामाप्पा इंगळे आपण विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करावं.
आपल्या पुरंदरचं भूषण ज्येष्ठ समाजवादी नेते आदरणीय रावसाहेब पवार यांचा 81वा अभिष्ट चिंतन सोहळा आपणा सर्वांच्या वतीनं समावित होत आहे. इथे या ठिकाणी संपन्न होत असताना ज्यांच्या हस्ते आदरणीय अण्णांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय ते देशाचे नेते माजी कृषी मंत्री पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष खरं तर डॉक्टर बाबा आढाव यांना त्या ठिकाणी आपण अध्यक्षपद दिलं होतं, त्यांनी ते स्वीकारलंही होतं. कालच त्यांच्या पाठीचा ऑपरेशन त्या ठिकाणी झालंय आणि त्याच्यामुळं ते येऊ शकलेले नाहीत. पण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते आणि गांधी स्मारक समितीचे अध्यक्ष डॉक्टर कुमार सप्तर्षी, त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पुरंदरचे माजी आमदार संजयजी जगताप, त्याचप्रमाणे माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बाबाराजे जाधवराव, त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित असलेले सत्कार मूर्ती रावसाहेब पवार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मीराताई पवार, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे अशोकरावजी टेकवडे साहेब माजी आमदार, विजयरावजी कोलते साहेब, संभाजीराव झेंडे साहेब, सतीशभाऊ उरसळ साहेब, त्याचप्रमाणे संभाजीराव कुंजीर साहेब, काशीनाथ मोरे डेक्कन मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन दत्ताबा चव्हाण, शिवाजी बापू शेंडकर, गिरीश पवार, स्टेजवरील सर्वच मान्यवर, काही लोकांचा चुकून नामोल्लेख राहिला असला तर त्यांनी मला माफ करावं. आमच्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर, स्टेजवरील कात्रज दूध संघाचे व्हाईस चेअरमन नानाजी जगताप, स्टेजवर उपस्थित असलेले श्यामकांत भिंदाडे, गौरव समितीचे सर्वच मान्यवर, उपस्थित असलेले समोर बसलेले सर्व मान्यवर, भारतीताई शेवाळे, विकासजी लवांडे, उपस्थित सर्व अण्णांच्यावर प्रेम करणारे, पुण्याहून आलेले, मुंबईहून आलेले, जिल्ह्यातून आलेले सर्व बंधू आणि भगिनी, उपस्थित सर्व पत्रकार, तालुक्यातून आलेले सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्वांचं मी या ठिकाणी गौरव समितीच्या वतीनं स्वागत करतो. आणि प्रथमतः गेल्या 4-5 दिवसापूर्वी काश्मीरमध्ये पर्यटकांच्यावर अमानुष हल्ला त्या ठिकाणच्या अतिरेक्यांनी केला. त्याच्यात अनेक त्या ठिकाणी पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण एक मिनिट आपल्या जागेवर उभं राहून जे मृत व्यक्ती सर्व आहेत त्यांना श्रद्धांजली वाहूया. बस. आपले सर्वांचेच मार्गदर्शक आणि पुरंदर तालुक्यातले जाणतं नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख सर्वांनाच त्या ठिकाणी आहे. पुरंदरमध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये समाजवादी विचाराचा पगडा खऱ्या अर्थानं काही लोकांनी जिवंत ठेवला. त्याच्यामध्ये आजचे सत्कार मूर्ती रावसाहेब पवार यांचं नाव वरच्या पातळीवर त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलं जातं आणि अशा रावसाहेब पवारांचा सन्मान करावा अशा पद्धतीनं तालुक्यातल्या काही वरिष्ठ, जिल्ह्यातल्या काही वरिष्ठ लोकांनी त्या ठिकाणी निर्णय घेतल्यानंतर आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी तालुक्यातल्या सर्व पदाधिकारी अधिकारी यांनी अण्णांचा सत्कार करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आदरणीय पवार साहेबांच्याकडे सुरुवातीला आम्ही 8 तारखेला गेलो. पवार साहेबांना आम्ही सांगितलं की आम्हाला अण्णांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे आणि तो तुमच्या हस्ते करायचा आहे. पवार साहेबांनी एक सेकंदाचाही वेळ न लावता रावसाहेब अण्णांचं पत्र आणि फोटो पाहिला आणि सांगितलं, हे वाल्याचे ना? हो म्हणलं वाल्याचे. मग त्यांनी त्या ठिकाणच्या आमदारांची माझी सर्व समाजवादी विचाराची ओळख त्या ठिकाणी सांगितली आणि आम्ही चाटपडलो साहेबांना इतक्या वयामध्ये एवढं सगळं कसं लक्षात राहतंय. आणि साहेबांनी सांगितलं मी 100% येणार, तुम्ही तारीख कधी पाहिजे त्यावेळी धरा. खरं तर अण्णांचा वाढदिवस 24 तारखेला होता, परंतु मी अण्णा साहेबांना विनंती केली, साहेब रविवार आहे, रविवारच्या दिवशी पुण्यातल्या बाहेरच्या लोकांना सुट्टीचा वेळ काढून त्या ठिकाणी येता येईल. अण्णांचे बरेच चाहते पुण्यात, मुंबईत त्या ठिकाणी आहेत आणि मग प्रत्येकाची इच्छा आहे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आणि त्या पद्धतीने साहेबांनी सांगितलं ठीक आहे, रविवार तर रविवार, मी बेळगावला आहे, मी त्याच्यानंतर कराडला आहे. आणि आज साहेब सकाळी कराडहून 10 वाजता निघून 10:45 वाजता त्यांचं हेलिकॉप्टर आपल्या कॉलेजवर त्या ठिकाणी उतरलं. वेळेला किती महत्व नेते देतात याचं एक उदाहरण तुम्हाला मुद्दाम सांगायचे म्हणून सांगितलं. आपल्या नेत्यांना सांगितलं तर ते वेळेवर येतात का नाही हे आपल्याला माहिती आहे, कारण प्रत्येक जण म्हणतो 10ला गेलं म्हणजे 12ला होईल, 11ला होईल, परंतु तसं नाही. साहेबांनी बरोबर 10:45ला या ठिकाणी स्टेजवर आले. साहेबांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. अण्णांच्या बाबतीत या ठिकाणी संपूर्ण जीवनपट त्यांचा मी जवळून त्या ठिकाणी पाहिलेला आहे. राष्ट्र सेवा दलातून काम करत असताना त्यांची खरी जवळ जडणघडण राष्ट्र सेवा दलामध्ये त्या ठिकाणी झाली. महाविद्यालय शिक्षणानंतर त्यांनी मुद्रण व्यवसायात त्या ठिकाणी पदार्पण केलं आणि मुद्रण व्यवसाय करत असताना समाजाला उपयोगी असणारे ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याची सुरुवात त्यांची त्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली.
67 सालापासून पुरंदर तालुक्यात ठिकठिकाणी सामाजिक राजकीय काम उभं करत असताना त्यांनी त्या ठिकाणी आदरणीय दादासाहेब जाधवराव यांच्या नेतृत्वाखाली काम त्या ठिकाणी केलं. दादांचं PA म्हणून काम केलं. 72 साली दादांचे ते स्वतः त्या ठिकाणी प्रचार प्रमुख होते आणि दादा जाधवराव यांना त्या ठिकाणी जे आम्ही सर्व मंडळी होतो, आम्ही जरूर तरुण होतो, परंतु जी जुनी मंडळी त्या ठिकाणी समाजवादी विचाराची होती त्याच्यामध्ये रावसाहेबांना तरुण होते आणि त्यांनी ती जबाबदारी स्वतः स्वीकारून 72 साली आदरणीय दादा जाधवराव यांना त्या ठिकाणी निवडून देण्यामध्ये प्रमुख भूमिका घेतली. त्याच्यानंतर विविध आंदोलन करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला. एसटीचं आंदोलन तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एसटीचं आंदोलन केलं, शेतकरी, कष्टकरी, हमाल, धरणग्रस्त विद्यार्थी, शेतमजूर असतील त्याच्या आंदोलनाबरोबर सामाजिक प्रश्नावर एक गाव एक पाणवठ्याची सुरुवात डॉक्टर बाबा आढाव यांना घेऊन त्यांनी त्या ठिकाणी केली आणि तालुक्यामध्ये वंचितांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केला. या सर्व गोष्टी करत असताना अनेक वेळा तुरुंगवास त्यांना त्या ठिकाणी भोगावा लागला. पुरंदर तालुक्यातील पाणी प्रश्नावर आमच्या सर्व काय कार्यकर्त्यांना घेऊन पाणी संघर्ष समितीची स्थापना त्या ठिकाणी केली. पुरंदरला पाणी मिळालं पाहिजे, मग ते गुंजवणीचं असेल, पुरंदर उपसाचं असेल, पिण्याचं पाणी सासवड जेजुरीचं असेल, याच्यासाठीचं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनामध्ये प्रमुख भूमिका त्या ठिकाणी साहेबांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम रावसाहेबांना पवार यांनी त्या कार्यकाळात केलं. कार्यकर्त्याची शिबिरं घेणं, वैचारिक प्रबोधन करणं, समाजवादावर व्याख्यानं देणं, लोकशाहीचा विचार त्यांच्यामध्ये रुजवणं, समतेचा विचार तरुणांच्या मध्ये रुजवणं, हे गेली जवळपास 40-50 वर्ष ते कार्य करीत आलेले आहेत आणि त्यांच्यामुळेच आमच्यासारखे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी निश्चितपणाने घडले, समाजामध्ये त्या ठिकाणी काम करण्यासाठी पुढे आले. प्रबोधनाचं काम करत असताना सुद्धा त्यांना भरपूर संघर्ष त्या ठिकाणी करावा लागला. वर्तमानपत्राचं लिखाण त्या ठिकाणी करत होते. अनेक पत्रकार पेपरची पत्रकारिता त्यांनी त्या ठिकाणी केली. Prabhat, Sakal, Times of Maharashtra Times, Loksatta, Sadhana, Janwani, Vishal Sahyadri यामध्ये साप्ताहिकामध्ये सुद्धा त्यांचं त्या ठिकाणी लिखाण झालेलं आहे. अनेक पुस्तकांची प्रस्तावना त्यांनी त्या ठिकाणी केली आणि अशा पद्धतीने काम करत असताना खानवडी येथे जे महात्मा फुल्यांचं स्मारक उभं राहिले त्याचं खरे फाउंडर कोण आहेत, त्याच्या खरे फाउंडर जर असतील कोण तर बाबा आढाव, डॉक्टर बाबा आढाव आणि आपले रावसाहेब पवार यांनी ते फाउंडेशन त्या ठिकाणी उभं करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्यामध्ये त्यांना बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. त्याच प्रतिष्ठानचं काम मी गेली 10 वर्ष त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून करतोय.
आणि खानावळचं प्रतिष्ठान उभं करण्यामध्ये विजयराव असतील, बाळासाहेब शिवरकर असतील, आमचे सर्वच सहकारी खानावळीचे सर्व आजी माजी पदाधिकारी असतील, यांचा संबंध, यांचा संपर्क त्याच्यामध्ये आला आणि एक उत्कृष्ट उत्कृष्ट असं प्रतिष्ठान त्या ठिकाणी आज उभं राहिलं. सामान्य माणसाचे प्रश्न मांडत असताना प्रस्थापिताची संघर्ष सुद्धा करावा लागला. सामान्य माणसात विश्वासाची भावना निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून सामान्य माणसाच्या हितासाठी अण्णांनी त्या ठिकाणी काम केलं. 25-30 वर्ष साहित्य परिषदेचं काम करत असताना 1914 साली सासवडमध्ये 87 व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन त्या ठिकाणी सासवडला घडवून आणण्यामध्ये अण्णांचा मोठा सहभाग त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. त्याच्यामध्ये निमंत्रक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काय काम पाहिलं आणि उत्तम प्रभावी वक्ता म्हणून समाजामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणी निश्चितपणाने झाली. माणसांना मदतीचा हात देणे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणे या पलीकडे जीवित कार्य नाही ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी मधु दंडवते असतील, एस एम जोशी असतील, बाबा राव असतील, भाई वैद्य असतील, नागा गोळे असतील, बापू काळदाते असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, मृणाल गोरे असतील, या सर्व वरिष्ठ वर्तुळातील समाजवादी नेत्यांच्या मध्ये त्यांचा वावर कायमप्रमाणे त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि या सर्व नेत्यांच्या जवळ पोहोचवण्याचं काम मला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणाने धन्यवाद त्या ठिकाणी देतो. साहित्य क्षेत्रामध्ये पु ल देशपांडे, शिवाजीराव भोसले, राम शेवाळकर, निळू फुले, नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर प्रधान सर, श्रीराम लागू इत्यादी मंडळींच्या बरोबर निकटचा सहवास त्यांचा त्या ठिकाणी आला. साहित्य, कला, संस्कृती, संगीत इत्यादी क्षेत्रामध्ये त्यांनी काम त्या ठिकाणी केलं. अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन अण्णांना सन्मानित केलं. महाराष्ट्र भूषण पुरस्कार अण्णांना त्या ठिकाणी मिळाला. राष्ट्र सेवा दलाचा जीवन गौरव पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला. हे महत्वाचे पुरस्कार त्यांच्या समोर त्या ठिकाणी संस्थांचे अनेक पुरस्कार त्या ठिकाणी मिळाले. छत्रपती शिवशाहू आंबेडकर यांचा वारसा घेऊन, बाबा आपटे यांचा वारसा घेऊन या थोर पुरुषांच्या विचाराचा प्रभाव जीवनावर पडल्याने समाजामध्ये असलेल्या दुःखी, पीडित, गोरगरीब सामान्य माणूस याच्या प्रश्नासाठी सातत्याने लढत राहिलेले अण्णा त्यांचे निश्चितपणाने आज 81व्या वर्षात पदार्पण त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपण सर्वच जण त्यांना त्या ठिकाणी 100व्या वर्षात आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी त्यांच्या स्वागताला येता येईल, त्यांचं अभिष्ट चिंतन करता येईल याच्यासाठी आपण सर्वच जण त्या ठिकाणी उपस्थित आहोत. तशी त्यांची तब्येत खरंच चांगली त्या ठिकाणी अनेक वेळा अनेक संघर्ष त्यांनी त्या ठिकाणी केले. त्यांचे आयुरारोग्य चांगलं राहावं ही सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना.
पण हे सगळं घडत असताना एखादा जर माणूस कुठं मोठा होत असेल, पुढे जात असेल, तर त्याच्या पत्नीची साथ त्या ठिकाणी निश्चितपणाने महत्वाची असते. आणि ती पत्नीची समर्थपणाची साथ आमच्या इंदिराताईंनी त्या ठिकाणी अण्णांना दिली आणि म्हणून अण्णा आयुष्यात त्या ठिकाणी आयुष्यात सक्षमपणे त्या ठिकाणी काम करायला लागले. अण्णांनी पैसा मिळाला नाही, रुपया मिळाला नाही. आज सुद्धा हा सगळा खर्च कार्यक्रमाचा जनतेमधून त्या ठिकाणी उभे राहिलेल्या ह्याच्यातून झालाय. त्यांना एक रुपयाची सुद्धा तुळशी जनतेने लागून दिलेली नाही. हे एक महत्वाचं त्या ठिकाणी मुद्दा सांगतो. आणि या कार्यक्रमाचं निमंत्रण आदरणीय पवार साहेबांना आम्ही दिलं. पवार साहेब आले, बाबा येणार होते म्हणून बाबाच्या अडचणीमुळं, आजारीपणामुळे त्यांना त्या ठिकाणी येता आलं नाही. परंतु त्या ठिकाणी आम्ही डॉक्टर कुमार सप्तर्षी क्रांती याच्यात युवक क्रांती दलात त्यांनी त्या ठिकाणी काम केलं, जनता दलात त्या ठिकाणी काम केलं आणि आज गांधी स्मारक समितीचे अध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतायत. ते या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी आमदार त्या ठिकाणी ते आहेत, तालुक्याचे आमदार या ठिकाणी आहेत, संभाजीराव झेंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आपले बाळासाहेब शिवरकर, सर्वांचा नामोल्लेख मी केलाय. पुन्हा एकदा वारे साहेब या ठिकाणी, सुभाष वारे साहेब हे राष्ट्र सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. हे सर्व मंडळी आमच्या निमंत्रणावरून या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि आपलं असंच त्या ठिकाणी सहकार्य आमच्या सर्वांच्या त्या ठिकाणी राहावं अशी विनंती करतो. साहेबांनाही धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.